नमस्कार, Asha's Yummy Recipesमध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण soya चंक्सची भाजी बनवणार आहोत. या soya चंक्समध्ये प्रोटीन भरपूर प्रमाणामध्ये असतं, त्यामुळे ही एक healthy रेसिपी आहे. त्यामुळे नक्की ट्राय करून पहा आणि चिकन मटनलाही फिकं करेल अशी ही भाजीची रेसिपी आहे. त्यामुळे रेसिपी पूर्ण बघा. रेसिपी जर आवडली तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग पाहूया soya चंक्सची ही healthy अशी टेस्टी भाजी कशी बनवायची. soya चंक्सची भाज भाजी बनवण्यासाठी सर्वप्रथम आपण soya चंक्स घेतलेले आहेत आणि हे थोडेसे कडक असतात, त्यामुळे आपण हे थोडेसे सॉफ्ट करून घेणार आहोत. आणि हे तुम्हाला कोणत्याही किराणाच्या दुकानामध्ये अगदी सहजरित्या मिळून जातील आणि हे खरंच खूप healthy असतात. त्याच्यामध्ये प्रोटीन भरपूर प्रमाणामध्ये असतं, त्यामुळे लहान मुलांना वगैरे ही भाजी तुम्ही देऊ शकता, तुम्हालाही तुम्ही आवडीने खाऊ शकता. माझे soya चंक्स असतात ते थोडेसे कडक असतात, त्यामुळे आपण हे गरम पाण्यामध्ये थोडंसं उकळून घेणार आहोत आणि उकळत असताना त्याच्यामध्ये एक चमचा होईल इतकं मीठ टाकून घेणार आहोत आणि मीठ टाकून हे एक मिनिटभर या गरम पाण्यामध्ये उकळून घ्यायचं आहे, म्हणजे soya चंक्स हे सॉफ्ट होतील. ह्याच्यामध्ये मी थोडंसं थंड पाणी टाकून घेतलेलं आहे लवकर थंड होण्यासाठी आणि नंतर हाताने असं दाबून याच्यातून पूर्ण पाणी काढून घ्यायचं आहे. हे मी सर्व पाणी याच्यातून पिळून असं काढून घेतलेलं आहे. त्यानंतर याच्यामध्ये एक चमचा होईल इतकी हळद, थोडीशी लाल मिरची पावडर आणि थोडासा गरम मसाला मी टाकून घेतलेला आहे आणि ते याला छान चोळून घ्यायचं आहे आणि याच्यामध्ये मीठही टाकायचं आहे, म्हणजे याला छान मॅरिनेशन होऊन जाईल. तुम्हाला जर हवं असेल तर याच्यामध्ये अर्धी वाटी होईल इतकं दही पण ॲड केलं तरी काहीच हरकत नाही, खूप छान टेस्ट येते. आता याला मी हे मसाले आणि मीठ छान चोळून घेणार आहे आणि एक दहा मिनिट आपण असंच ठेवून देणार आहोत. त्यानंतर आपण त्या ग्रेव्हीचा मसाला बनवणार आहोत. त्यास त्याच्यासाठी मी दोन टोमॅटो, तीन कांदे, एक हिरवी मिरची, लसूण, आलं आणि कोथिंबीर हे घेतलेलं आहे. कांदा याच्यासाठी मी बारीक चिरून घेतलेला आहे आणि एका मिक्सरच्या भांड्यामध्ये टोमॅटो आपण दोन घेतले होते, ते बा थोडेसे रफली चॉप करून घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर त्याच्याचमध्ये मी हिरवी मिरची एक ॲड करून घेतलेली आहे, थोडंसं लाल मिरची पावडर. आता याचं आपण छान वाटण बनवून घ्यायचं आहे, अगदी स्मूथ पेस्ट बनवून घ्यायची आहे. या पद्धतीने रेसिपी बनवा, खरंच खूप छान होते. त्यानंतर गॅसवरती कढई ठेवून घ्यायची आहे आणि याच्यामध्ये दोन ते तीन चमचे तेल टाकून घ्यायचं आहे. तेल आपण छान गरम करून घ्यायचं आहे. त्यानंतर त्याच्याचमध्ये एक तेजपत्ता, दोन ते तीन हिरवी इलायची, एक दालचिनीचा तुकडा हे टाकून घ्यायचा आहे आणि याच्यामध्ये जिरा टाकून घ्यायचा आहे. जिरा छान फुलला की नंतर त्याच्यामध्ये आपण जो कांदा बारीक चिरून घेतलेला होता तोही याच्यामध्ये ॲड करून घेऊया. फोडणी क तयार करत असताना थोडंसं तेल गरम होणं खूप गरजेचं असतं, नाही तर फोडणी व्यवस्थित बसत नाही. त्या तडक्याचा जो फ्लेवर असतो ना तो खूप टेस्टी चव आणतो आपल्या भाजीला. त्यामुळे थोडंसं तेल गरम झाल्यानंतरच आपले खडे मसाले आणि जिरे ह्याच्यामध्ये टाकत जावा. त्यामुळे जिरे छान फुलले की जिऱ्याचा पण खूप छान फ्लेवर याच्यामध्ये उतरला जातो. आता कांदा आपण हलकासा गुलाबी होईपर्यंत मीडियम फ्लेमवरती छान परतून घ्यायचा आहे. आता याच्याचमध्ये मी एक चमचा होईल इतकं आलं आणि लसणाची पेस्ट टाकून घेणार आहे आणि तेही आपण एक दोन मिनिटं मीडियम फ्लेमवरती परतून घ्यायचं आहे. आता आपला कांदा छान गुलाबी झालेला आहे. त्यानंतर आपण जी टोमॅटोची पेस्ट बनवली होती ती याच्यामध्ये ॲड करून घ्यायची आहे. थोडंसं मिक्सरच्या भांड्यामध्ये पेस्ट होती त्यामुळे थोडंसं पाणी त्याच्यामध्ये टाकून तेही याच्यामध्ये ॲड करून घेतलेलं आहे. आता हे पण आपण मीडियम फ्लेमवरती छान परतून घ्यायचं आहे. याला तेल सुटेपर्यंत परतायचं आहे. आता याच्यामध्ये मी आपला घरगुती जो मसाला असतो तो एक चमचा टाकून घेतलेला आहे. एक चमचा गरम मसाला आणि एक चमचा लाल मिरची पावडर ह्याच्यामध्ये टाकून घेतलेला आहे. आता हे तिखट जे आहे ते तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, काहीच हरकत नाही. आता हेही आपण मसाले छान परतून घ्यायचे आहेत. मसाले परतत असताना गडबड न करता मीडियम फ्लेमवरती छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं, म्हणजे भाजीला कच्चा फ्लेवर येत नाही आणि भाजी छान टेस्टी लागते.
आता हे झाकून एक दोन ते तीन मिनिटं मीडियम फ्लेमवरती छान हा मसाला शिजू द्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता आपल्या मसाल्याला छान तेल सुटलेलं आहे. आता हे थोडंसं परतून घ्यायचं आहे. आणि माझ्या रेसिपीज जर आवडत असतील तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओला एक लाईक करायलाही विसरू नका. आणि सबस्क्राईबच्या साईडला एक बेल आयकॉन असतं ते क्लिक क करत जावा, म्हणजे माझे जे व्हिडिओ जर अपलोड केले तर तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन मिळत राहील. त्यामुळे बेलवरती क्लिक करायलाही विसरू नका. त्यानंतर आपण जे मॅरिनेट केलेले soya चंक्स होते तेही याच्यामध्ये ॲड करून घ्यायचे आहेत आणि एक दोन मिनिटं छान आपण मीडियम फ्लेमवरती परतून घ्यायचं आहे आणि झाकून थोडीशी वाफ काढून घ्यायची याला. आणि यानंतर soya चंक्सची जेव्हा आपण भाजी बनवत असतो तेव्हा याच्यामध्ये थंड पाणी कधीच ॲड करू नका. थोडंसं गरम पाणी याच्यामध्ये ॲड केले की याचा फ्लेवर पण छान लागतो भाजीचा. त्यामुळे थंड पाण्याऐवजी तुम्ही गरम पाणी याच्यामध्ये ॲड करायला विसरू नका. आता याच्यावरून थोडीशी आपण कोथिंबीर छान भुरभुरून घ्यायची आहे. झालं आपलं soya चंक्सची टेस्टी अशी यम्मी दिसायला एक खूप अशी चिकन मटनसारखी भाजी दिसत आहे. तुम्हाला हे पाहून तोंडाला पाणी सुटलंच असेल. तर आज नक्की तुम्ही ही भाजी बनवून पहा आणि टेस्ट कशी झाली हे सांगायला कमेंट बॉक्समध्ये विसरू नका. आता याच्यामध्ये आपण गरम पाणी ॲड करून घेणार आहोत. तुम्हाला जेवढं हवं तेवढं तुम्ही याच्यामध्ये गरम पाणी ॲड करू शकता. पाणी टाकल्यानंतर आपण झाकून त्याला एक छानशी उकळी काढून घ्यायची आहे. आणि ही ज्वारीची भाकरी, बाजरीची भाकरी किंवा चपाती तुम्हाला ज्याच्यासोबत आवडेल त्याच्यासोबत हे एन्जॉय करू शकता. चिकन मटन न खाणाऱ्यांसाठी हा एक छान पर्याय आहे. झाली आपली टेस्टी यम्मी soya चंक्सची भाजी तयार आहे. आणि मीठ टाकायला विसरू नका.